नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. आता इथे बघा, खूप छान अशी आपल्या गॅलरीमध्ये ना शेवंतीला खूप सुंदर असे फुलं येतात, रोजच येतात आणि एकदा शेवंतीला फुलं यायला सुरुवात झाली ना खूप दिवस ते फुलं येतच राहतात. आता याच्यातले काही फुलं मी रोजच असे पूजेसाठी तोडत असते आणि भरपूर असे झाडाला पण आहे, बघू शकता सुंदर वाटतं फुलांकडे बघितल्यानंतर. त्याच्यानंतर आता इथे बघा, आता माझ्याकडे ना रात्रीच्या दोन तीन चपात्या शिल्लक राहिल्या, त्या अशा पण खाल्ल्या जाती नाही किंवा लवकर संपत नाही शिल्लक राहिलेली चपाती. या पद्धतीने थोडंसं असं वेगळं काहीतरी केलं का मुलं पण खातात आणि त्यांना पण आवडतं. चला म्हटलं आता इथे ना दोन तीन शिल्लक चपात्या राहिलेले आहे, शिळ्या चपात्या कधीतरी आपल्याकडनं जास्त कमी होतं. आता इथे बघा कढईमध्ये ना सर्वात पहिले तेल घालून घ्यायचं. आता तेल मी कमीच घालते कारण का आपण चपातीला तेल लावलेलं असतं. आता इथे ना काही शेंगदाणे ना खरपूस असे तळून घ्यायचे. हे बघा मंद गॅसवरच तळायचे आणि काढून घ्यायचे इथे. आता याच्यामध्ये लगेच मोहरी जिरं घातलं थोडंसं, याच्यामध्ये एक दोन हिरवी मिरची घातली आणि कांदा घालायचा आहे आपल्याला. कांदा आहे ना भरपूर घालायचा म्हणजे छान लागतो. आता इथे ना कढीपत्ता घातला, कढीपत्ता पहिलेच नाही घालत मी, तो जळून जातो म्हणून. हे बघा आता इथं त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता माझ्याकडे बघा हिरवे वाटाणे होते ते पण घातलेले आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं. चपातीमध्ये आपण पहिलेच मीठ घातलेलं असतं, पिठामध्ये थोडीशी हळद घालून घेतलेली, थोडंसं लाल तिखट घातलेले आणि इथे अर्धा पाऊच आहे ना मॅगी मसाला घातलेला आहे. छान लागतो, तुम्ही करून बघा. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा माझ्याकडे तीन चार चपात्या शिल्लक होत्या, त्या मी हातानेच अशा छान अशा बारीक करून घेतलेल्या आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मी हातानेच केलेले आहे. हे बघा आता हे बघा अशा बारीक करून घ्यायच्या आणि छान लागतात. याला आमच्याकडे ना शिळ्या चपातीचा भुगा म्हणतात. चला आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि गरम गरम खरंच खूप छान लागतो. बघा आता इथे ना मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण दोन तीन मिनटं झाकण ठेवू आणि झाकण ठेवल्यानंतर परत आपण बघू, जसे आपण पोहे बनवतो ना त्याच पद्धतीने करायचं. आता इथे बघा मी याच्यामध्ये ना हिरवा वाटाणा घातलेला आहे. शेंगा आपल्याकडे बाजारात भरपूर येताना म्हणून छान लागतं, तुम्ही टाकून बघा. आता इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे, दोन तीन मिनटं झालेले छान असं मंद गॅसवर. आता इथं तुम्ही लिंबू टाकू शकता त्याच्यामध्ये, पण मी काही टाकत नाही. चला आता इथे झालेलं आहे, बघू शकता.
आता इथे बघा माझ्याकडे आहे ना थोडेसे आहे ना हरभरे होते, गावठी हरभरे रात्री ना भिजत ठेवले ते ते आणि चला म्हटलं ते पण मुलांना थोडेसे भाजून देऊ किंवा नाश्त्याला आपण पण स्वतः खायचे, खूप छान असतात. आता इथे ना तवा ठेवलेला आहे, तव्यावरती थोडेसे आपण भाजून घेऊ. आता हे हरभरे ना गावठी आहे आणि गावठी हरभरे काळे चणे म्हणतात त्याला, खूप छान असतात, पौष्टिक असतात. आता इथे बघा आपण आहे ना तव्यावरती ना भाजून घेऊ ते. आता इथे आहे ना हे बघा ह्या पद्धतीने भाजायचे आणि मंद गॅसवर भाजायचे, म्हणजे मध्ये ना छान असे खरपूस भाजले जातात. आता याची आमटी पण छान लागते. चला आता इथे ना भाजून घेतलेले आहे, हे बघा. आता त्याच्यानंतर आहे ना याच्यावरतीच आहे ना छान हे बघा असे फुटलेले थोडे थोडे, म्हणजे भाजलेले ते छान असे या पद्धतीने भाजायचे, म्हणजे खरपूस छान लागतात. आता त्याच्यावरती अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्याचा शिपका मारायचा. आता त्याच्यानंतर इथे बघा पाण्याचा शिपका मारल्यानंतर छान असे भाजले जातात किंवा थोडंसं त्याला मीठ लागल्या जातं. चला आता काढून घेऊ. हे बघा सर्व ह्याच पद्धतीने भाजून घेतले. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.